आता एका जणानं मला मेसेज केला का, दादा म्हणे तुम्ही म्हणे लहान झाडेले काय काय टाकता म्हणे, खात गीत सोय. तर मी त्याले त्याला इतकंच सांगतो की जे हे जे झाड आहे, हे आहे झाड, हे नाही काही तर दीड ते दोन वर्षाचं हे झाड आहे. आणि हे मेन म्हणजे हे उभाट गेलं आहे, असं उभाट गेलं उभाट गेलं तर मी याचे मी सलई मोडले. हे सलं म्हणजे हे काळ्या हे मोडल्या. आणि जे याला खात जे टाकलं ते म्हणजे म्या दहा सव्वीस सव्वीस टाकलं. जेवढं तुम्ही पराटीला टाकता एक मूठ, तसं म्या याले तीन वेळा टाकलं आहे. म्हणजे एका दमान तीन मुठाने टाकले, म्हणजे एक मूठ पंधरा दिवसांना, एक मूठ पंधरा दिवसांना असं टाकलं. आणि टाकल्याच्या नंतर जे हे झाड हे उभाट चाललं, मी म्हणून राहिलो होतो, तर उभाट चाललं तर मी याले कैचीनं असं वरतून कापलं, याले कापलं तर हे झाड पाहून घ्या कसे पानं फुटलेले. हे पान येणं म्हणजे पानं काऊन फुटले याचं कारण काय आहे? कारण याले जे पाणी आहे, याले जे पाणी आहे हे भरपूर आहे, भरपूर पाणी आहे, त्याच्यानं म्या झाड कापलं. तुमच्या इथं भरपूर जर तुम्ही पाणी द्यान झाडाच्या बुडात तर तुम्ही वरतून शेंडे कापा, नाही तर काही गरज नाही कापाची, नाही तर झाड तुमचं वाळून जाईल. त्याच्यानंतर इथं डी ए पी खात टाका. पहिले हे पुरं खुरपून घ्या, असं पावड्यानं म्हणा की इयानं म्हणा खुरपून घ्या. त्याच्यानंतर हा खड्डा करून एक मूठ दहा सव्वीस किंवा डी ए पी कोणतेही खात असन ते झाकून द्या. आणि मेन म्हणजे याले जे मोरचून लावलं आहे, हे मोरचून दरवर्षी तुम्ही लावत जा. मोरचूनच्या ना लय फायदे आहे. डिंक्याने लागत म्हणजे किडेने लागत म्हणजे अशा माशाने लागत म्हणजे असे लय प्रकार आहे झाडाचे. तर वरतून कापल्यानंतर हे भरपूर पाणी द्या आणि खात दिल्यावर भरपूर पाणी द्या. उन्हाळा राहो का हिवाळा राहो का पावसाळा राहो, खात देत जा. आवाजही बसला आपला. हो, आता हे झाड पाहून घ्या तुम्ही. म्या येल्ले वरतून शेंडे कापले तर झाड पाहून घ्या पुरा. आता हे जे आहे की नाही इथं पानं पानं फुटून गेले. मी आता पाणी दिलं नाही. पाणी दिल्यावर तुम्ही पाहिला इथून कसे फुटून झाडं. आणि जे आपण मोठे झाडं म्हणतो, मोठे झाडं आता टाकले आहे मी मिरगावर. हे पाहून घ्या, मिरगावर टाकले हे झाडं मोठे. हे याची चिम पाहून घ्या किती आहे. मागच्या वर्षी या बगीचानं किती दिले दिले पंधरा लाख दिले या बगीचानं. ह्या बगीचा आहे चे साडेचार एकरात, साडेचार सॉरी साडेचार नाही पाच एकरात ह्या बगीचा आहे. तर हे पाहू शकता तुम्ही झाडाची कंडिशन. पाणी जर आलं तर झाडं फुटाची गॅरंटी नाही. कारण हे पाहून घ्या, हे झाड पाहून घ्या, बघा, हे हे पान हे हे पानं पाहून घ्या कसे चिमटे. आता याला सध्याच पाणी आवश्यकता नाही आहे, कारण का आता शेवटला महिना चालू आहे, त्याच्यानं पाणी नाही. आणि मेन म्हणजे पाणी तुम्ही जे आहे इथं खोडाले डिंक्या नाही लागण्यासाठी किडे गिडे जे काही आहे ते साऱ्या गोष्टी म्हणजे तुम्ही मोरचून आणि चुना रातभर अलग अलग मुरू टाका आणि ते दरवर्षी त्याचा पेस्ट लावत जा. आणि त्या पेस्टमध्ये तुम्ही कोणतंही कीटकनाशक टाकू शकता, त्याचं काही हे नाही आहे. हे पाहून घ्या, ह्या वर्षी मी लावला नाही, कारण कारण काय आहे, कारण मेन म्हणजे आम्ही मोसंबी लावला आहे आणि हे जे आहे हे वावर हे माझ्या घरचं वावर आहे, हे काही दुसऱ्याचं वावर नाही. आणि हे झाड पाहून घ्या तुम्ही, लहानवाला झाड. व्हिडिओ तुम्ही पुरा पाहून घ्या, पुरा पहा, त्याच्यानं लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर, नाही आवडला असेल तर सबस्क्राईब सबस्क्राईब करूही नका, मी म्हणतही नाही. हे पाहून घ्या झाड, हे पाहू शकता. आता मी गेले काय टाकलं मागं मी सांगितलं ना, आता दहा सव्वीस खात टाकलं बुडात, एक एक मूठ, आणि वरतून याले कापलं आहे. हे झाड पाहून घ्या कसं बनलं, कसं हिरवशार झाड आहे. पाणी दिलेलं भरपूर, वरतून कटिंग केलेली आहे. हे पाहून घ्या झाड आहे. आणि याच्या अंदरले जे आहे काड्या अशा बारीक बारीक हे मुडल्या. अशा भागात तुम्ही जर तुमचे संत्र्याचे झाडं जर चांगले बनवायचे असन तर तुम्ही एक पोतं दहा सव्वीसचं आणि एक पोतं D A P D A P Sardar हे दोन पोती घेऊनच यायचे. तर गेले तुम्ही एका महिन्यानं एक एक मूठ दोन दोन मुठा अशा टाका, झाड तर असं बनते राजे हो. हे बघून घ्या, पहा कसं लदलद आहे झाड. हाय किती वर्षाचं हे, मागच्या वर्षी लावलेलं झाड आहे. हे बघून घ्या, ते झाड त्या झाडाला दोन वर्ष झाले, ह्या झाडाला एकच वर्ष झालं, मागच्या वर्षी लावलं होतं. झाड बघून घ्या कसं आहे, हिरवशार. सोय म्हणजे अशीच. आणि शेणखत असेल तर शेणखतही टाका आणि वरतून एक मूठ डी ए पी दहा सव्वीसही टाका, फक्त जास्त नाही टाकायचं. हे झाड आहे लहान, एक मूठ टाकून द्यायचं बुडात आणि नॉर्मल फवारा मारायचा. कोणता असा महागाचा फवारा नाही मारायचा, कारण ह्या उन्हाळ्यामध्ये फवारा जमत नाही. फवारा मारायचा असन तर तुम्ही किती वाजता मारायचा, चार वाजतापासून चालू करायचा तर सात वाजेवर मारायचा फवारा कीटकनाशकचा. ते झाडावर तसा फवारा मारू नये, उन्हीचा फवारा असर करत नाही, कारण वरतून राहते ऊन, पानं राहते गरम, गरम राहते औषध. त्याच्यानं तुम्ही काही उन्हीत फवारा मारायचा नाही. चार वाजतापासून मारायचा, म्हणजे असं रात निघून जाते थंड्या थंड्या, झाडालाही थंड लागते आणि ते औषधही थंड होऊन जाते. हे पण झाड. आता अजून तुम्हाला काय दाखवू, बस आता इतकाच ब्लॉग समाप्त करतो, कारण मला एका भाऊनं मेसेज केला, तुम्ही हे सांगा म्हणे तुम्ही झाडाची सोय कशी करता, तर हे मी तो व्हिडिओ म्या तुम्हाला बन बनवून दिला. आता हे पाहू शकता, तुमची मोठे झाडं असेल ना तर हे जे सला आहे की नाही, हे काड्या ह्या मोडून टाकायच्या कृपा करून, कारण हे जे पेठा आहे इथं पानं पानं फुटन, त्याच्यानं तुमचं झाड लय मोठं होईल. आता अजून मी तुम्हाला दुसरं झाड दाखवतो. दुसरं झाड तर आता जास्त आमच्या बगीच्यामध्ये म्हणजे खांडण्यास नाही आहे. खांडण्यास जर राहिलं असतं तर दाखवण्यात मजा राहायची आहे. फक्त मी जेवढं म्हटलं तेवढं टाका तुम्ही. दहा सव्वीसचं खात हे एक पोतं घ्यायचं आणि डी ए पी एक पोतं घ्यायचं. उन्हाळा राहो का हिवाळा राहो का पावसाळा राहो, तेले म्हणजे पंधरा दिवसाच्या पंधरा दिवसा हलकीशी मूठ टाकायची. आणि खात टाकल्यानंतर मेन मुद्दा म्हणजे खात टाकल्यानंतर तुम्ही तेले फवारा मारा. खात टाकल्यानंतर तुम्ही फवारा नाही मारला ना तर हे याच्यावर जे ओढ्या लागून, कारण खात टाकल्यावर फवारा लागतेच. हे झाड पाहून घ्या, हे झाड म्हणजे पिवळं पडलं होतं, पुरं पिवळं पडलं होतं हे झाड. याले म्या काय टाकलं, जिथे कीटकनाशक राहते याच्या बुडात सोडलं म्या कीटकनाशक आणि शेणखत टाकलं, खुरपी करून टाकली. त्याच्यानंतर दहा सव्वीस दहा सव्वीस खात एक मूठ टाकून दिलं आणि पाणी भरपूर दिलं. त्याच्यानं झाडाची कंडिशन ही आता लय जमली, हे पाहू शकता. बस इतकाच ब्लॉग आपला ह्याच व्हिडिओ समाप्त करतो. आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा व्हिडिओ आवडला असेल तर. ठीक आहे, धन्यवाद.